राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा, तळाशी, तुरंबे, तिटवे, चंद्रे या गावांमध्ये अजूनही गुऱ्हाळघरं टिकून आहेत. पण बऱ्याच गुऱ्हाळघरांमधून सध्या हवा प्रदूषण होतंय. उसाचा रस उकळण्यासाठी इंधन म्हणून प्लास्टिक, रबर यासारखे घातक पदार्थ जाळले जात आहेत. त्यामुळे हवेत काळा कुट्ट धूर पसरत असून स्थानिक ग्रामस्थांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. अनेकांना खोकला, सर्दी आणि श्वास घेण्यास त्रास होऊ लागलाय. प्रदूषण नियंत्रण मंडळासह महसूल विभागानं अशा प्रकारची चौकशी करून प्रदूषण थांबवावं अशी मागणी राधानगरी तालुक्यातील ग्रामस्थांनी केली आहे. तर संबंधित गुऱ्हाळ मालकांना नोटिसा बजावून प्रदूषण थांबवणार असल्याचं ग्रामपंचायत प्रशासनानं स्पष्ट केलंय.
Kolhapur जिल्ह्यातील गुऱ्हाळघरांची संख्या झपाट्यानं कमी झाली आहे. जी काही थोडीफार गुऱ्हाळघरं सुरू आहेत त्यावर कोणाचेही निर्बंध राहिलेले नाहीत. आता अनेक गुऱ्हाळघरांमध्ये गूळ बनवण्यासाठी उसाच्या रसात साखर मिसळली जाते, तर रसाच्या काहिली उकळण्यासाठी प्लास्टिक, रबर, कुशन असं साहित्य ज्वलनासाठी वापरलं जात आहे. त्यामुळं अनेक गुऱ्हाळघरातून काळा कुट्ट विषारी धूर हवेत पसरत असतो. राधानगरी तालुक्यातील काही गुऱ्हाळघरांमध्ये उसाचं चिपाड कमी आणि प्लास्टिक रबरसारखं इंधन वापरलं जात आहे. त्यामुळं अर्जुनवाडा गावातील ग्रामस्थांना खोकला, सर्दी आणि श्वसनाचा त्रास सुरू झालाय. शिवाय तळाशी, तुरंबे, तिटवे, चंद्रे गावातील काही गुऱ्हाळघरांमध्ये जळणासाठी घातक घटक वापरले जात आहेत. त्याचा परिणाम मानवी जीवनावर होत असल्याची तक्रार राधानगरीचे तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे आली आहे. अर्जुनवाडा ग्रामस्थांनी थेट आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनाही लेखी निवेदन दिलंय. विशेषतः लहान मुलं, वृद्ध आणि दमा असलेले लोक अधिक बाधित होत आहेत. धुरामुळे डोळ्यांची जळजळ, छातीत दुखणं आणि सततचा खोकला अशी लक्षणं अनेक गावात दिसून येत आहेत. प्लास्टिक आणि रबर जाळल्यानं मानवी आरोग्यासह पर्यावरणासाठीही मोठा धोका निर्माण होतोय. शिवाय पाण्याच्या आणि मृदेच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे.
अर्जुनवाडा ग्रामपंचायतीकडे प्रदू घाणा मालकांच्या गृहागृहावर प्लॅस्टिक कुशन जाळण्याचा प्रयत्न होत आहे असं गावकऱ्यांच्या वतीनं आम्हाला निवेदन आलेलं आहे. त्या त्या बदल्यात आम्ही मिटिंग घेऊन सदस्यांच्या म्हणजे सर्व कमिटीच्या वतीनं निव त्यांचा निवारण करून त्याचं जर प्रदूषण होत असेल तर आम्ही ती बंदी आणण्यास खरोखर आम्ही प्रयत्नशील आहोत. या गावकऱ्यांच्या हितासाठी कुठला पण निर्णय घ्यायला आम्ही समर्थ आहोत. गृहमालकांची चर्चा करून त्यांच्यावर कुशन जाळण्याची बंदी घाल बंदीचा लेटर देऊन लेटर देऊन आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
राधानगरी तालुक्यातील ग्रामस्थांनी आता तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि ग्रामपंचायतीकडे तक्रार केली आहे. गुऱ्हाळघरांमध्ये पर्यावरणपूरक इंधनाचा वापर करण्याची सक्ती करावी, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. त्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळानं तातडीनं गुऱ्हाळघरांची तपासणी करावी अशी मागणी होतीये. अन्यथा गावागावात आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.